नमस्कार, मी महेश कुमार सुमंत कुलकर्णी, मांजरगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या ठिकाणाहून आहे. मी डॉक्टर उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी, वेदमूर्ती वास्तुविशारद यांच्याकडं सुरुवातीला वास्तुविशारद हा वर्ग केला, त्यानंतर वास्तुभूषण हा वर्ग केला, त्यानंतर अंकशास्त्र, वास्तुरत्न, त्याचबरोबर आत्ता लोलक हा वर्ग करत आहे. तर गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली आजपर्यंत जेवढे वर्ग केले त्या वर्गामध्ये गुरुजींकडून विस्तृत असं नॉलेज मिळालेलं आहे. हजारो वर्षापूर्वीचे ग्रंथ, हजारो वर्षापूर्वीचे वेद याचा संपूर्ण अभ्यास करून गुरुजींनी हा अभ्यासक्रम तयार केलेला आहे. तर लोलक वर्ग का करावा? तर लोलक वर्ग अतिशय सोपा आणि सहज लक्षात येण्यासारखा वर्ग आहे, कारण लोलकाच्या माध्यमातून आपण हजारो प्रश्नांची उत्तरं या लोलकाच्या माध्यमातून काढू शकतो. वाद कसा आला, लोलकाच्या माध्यमातून आपण काय काय करू शकतो, तर त्याचं संपूर्ण नॉलेज गुरुजींनी दिलेलं आहे. या लोलकाची समजा आपण विकत घेण्याच्या ऐवजी आपण घरच्या घरी पण लोलक कशा प्रकारे तयार करू शकतो. लोलक नसेल, ऐनवेळी लोलक जर नसेल तर लोलकाच्या कुठल्याही वस्तूचा वापर करून आपण लोलक बनवू शकतो आणि त्या लोलकाच्या सहाय्यानं उत्तरं काढू शकतो. अगदी जमिनीच्या भूगर्भांतर्गत असलेलं जे पाण्याचे साठे आहेत किंवा खनिजे आहेत किंवा द्रव्य आहेत किंवा वायू आहेत याचा देखील शोध आपण लोलकाच्या माध्यमातून लावू शकतो आणि त्याचा आपण फायदा करून घेऊ शकतो. अगदी जमिनीच्या भूगर्भातून वाहणारे झरे कुठल्या ठिकाणावरून झरे कसे जातात त्याचा देखील आपण या लोलकाच्या माध्यमातून शोध घेऊ शकतो. त्याचबरोबर लोलक वापरत असताना आपण आपली साधना कशी असावी, म्हणजे लोलकाची जर 100% सटीक उत्तर घ्यायची असतील तर आपण कुठल्या पद्धतीनं त्याचा वापर करावा, आपला उजवा मेंदू कार्यक्षम कसा करावा याबद्दल देखील नॉलेज गुरुजींनी आम्हाला या वर्गामधून दिलेलं आहे. लोलक धरावा कसा, लोलकाचा वापर कसा करावा याबद्दल देखील विस्तृत नॉलेज गुरुजींनी आम्हाला या वर्गामध्ये दिले. अगदी काल परवा जो कालचा निकाल लागला लोकसभेचा, त्याच्याबद्दल देखील आम्हाला संशोधनात्मक प्रोजेक्ट तयार करायला सांगितला होता आणि आमच्या सर्व सहअध्यायींनी देखील या प्रोजेक्टवरती काम केलं. प्रत्येकानं महाराष्ट्रातल्या असतील, देशातल्या जागा असतील, ज्या लोकसभेच्या जागा आत्ता झालेल्या आहेत इलेक्शनमध्ये, कुणाच्या जागा येतील, कोणत्या पक्षाला बहुमत मिळेल याबद्दल देखील प्रत्येकानं आपलं आपलं वैयक्तिक संशोधनात्मक अहवाल तयार केलेला आहे. तर त्या अहवालामध्ये जवळपास प्रत्येकच विद्यार्थ्यांचे 70 ते 80% उत्तरे अगदी सटीक, अगदी बरोबर आलेले आहेत. कुठल्या मतदारसंघामध्ये कुठल्या पक्षाला किती लीड मिळेल याचं देखील उत्तरं या लोलकाच्या माध्यमातून मिळालेले आहेत. लोलकाच्या माध्यमातून व्यक्तीचं जन्मनक्षत्र असेल किंवा एखाद्या व्यक्तीला जर जन्मतारीखच माहिती नसेल तर जन्मतारीख देखील आपण जन्मतारीख, जन्म महिना, जन्मसाल हे देखील शोधून काढू शकतो. त्याचबरोबर जन्मवार देखील शोधून काढू शकतो. हे सुरुवातीला ॲडमिशन घेतल्याबरोबरच गुरुजींनी लोलक तर दिलाच, त्याच्याबरोबर 132 कार्ड्स जवळपास आम्हाला दिलेले आहेत. तर त्या 132 कार्ड्सच्या माध्यमातून आपण या लोलकाचा वापर कसा करावा आणि त्या कार्डचा देखील वापर कसा करावा किंवा आपण देखील स्वतःच्या संशोधनातून एखादं कार्ड उत्तर घेण्यासाठी एखादं कार्डसुद्धा बनवू शकतो. जवळपास 2-3 दिवस प्रॅक्टिकलचे क्लास झाले, तर त्या प्रॅक्टिकलच्या क्लासमध्ये वेगवेगळे गोष्टींचं प्रात्यक्षिक गुरुजींनी करायला लावली आणि त्याची उत्तरंसुद्धा आम्हाला अगदी बरोबर आलेली आहेत. आणि त्याचा आम्ही आता अलीकडच्या म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा आपण त्याचा वापर करू शकतो. एखाद्या वेळेस हरवलेली वस्तू असेल किंवा हरवलेली व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीचा वगैरे शोध जर घ्यायचा असेल तर लोलकाच्या सहाय्याने आपण त्याची दिशा कुठल्या दिशेला, घरापासून कुठल्या दिशेला गेलेली आहे, अंदाजे किती किलोमीटर घरापासून गेलेली आहे, ती परत येऊ शकते का किंवा तिचा शोध लागू शकतो का, याबद्दल देखील आपण या लोलकाच्या सहाय्याने उत्तर शोधू शकतो. त्या प्रकारचे लोलक आहेत, त्या लोलकाचं देखील नॉलेज आम्हाला गुरुजींनी या क्लासमध्ये दिलेलं आहे. खरं म्हणजे ज्यावेळेस प्रात्यक्षिक वर्ग झाला, म्हणजे 2-3 दिवस प्रात्यक्षिक वर्ग केला, तर त्या वर्गामध्ये सुद्धा इतकं गुरुजींनी विस्तृत प्रॅक्टिस करून घेतलं आमच्याकडून, एवढं प्रात्यक्षिकं करून घेतली की आम्हालासुद्धा खात्री झाली की 100% आपण लोलकाचा वापर करून योग्य गोष्टीचं निदान करू शकतो किंवा इतरांना देखील आपण त्या लोलकाच्या माध्यमातून सल्ला देऊ शकतो. लोलकाबरोबरच गुरुजींनी कुंडलीमध्ये असलेले 12 स्थान आहेत, अवकाळा चक्रातली 12 स्थानं आहेत, त्या प्रत्येक स्थानामध्ये असलेले ग्रह किंवा त्याचा परिणाम व्यक्तीवरती कसा होतो आणि त्या प्रत्येक घराचं काय काय महत्त्व आहे याचं देखील विस्तृत असं नॉलेज आम्हाला गुरुजींनी दिलेलं आहे. म्हणजेच काय तर गुरुजी फक्त एखाद्या वर्गाला तुम्ही जर ॲडमिशन घेतलं तर केवळ तेवढ्यापुरताच वर्ग नाही. आमचा वर्ग फक्त 7च दिवसाचा होता, जवळपास 1.5 महिना झाला तरी अजून वर्ग पूर्ण झालेला नाही. म्हणजे गुरुजी असं नाहीत की जेवढं चौकटीत म्हणजे जेवढं ठरवलं आहे तेवढं शिकवत नाही, तर त्याच्याबरोबर अवांतर विषय असतील, अवांतर म्हणता येणार नाही, पण जे विषय आपल्याला उपयोगीचे असतील आता वास्तुशास्त्राबरोबर आम्हाला संसार सुखाचा कसा करावा याचं देखील नॉलेज दिलं. म्हणजे गुरुजींकडं जेवढं अगाध नॉलेज आहे त्याचं अगदी म्हणजे विचार न करता तुम्हाला किती वेळात आहे, किती दिवसाचं आपण ठरवलेलं शेड्यूल आहे याचा विचार न करता गुरुजी हे संपूर्ण नॉलेज देतात. आणि माझं तर असं मत आहे की ज्यांना हा वर्ग करायचा आहे त्या व्यक्तींना आवर्जून हा वर्ग करावा, कारण विस्तृत असं नॉलेज, गुरुजींसारखं नॉलेज इतर अजूनपर्यंत तरी माझ्या पाहण्यात किंवा ऐकिवात नाही की गुरुजींनी इतकं विस्तृत नॉलेज इतर कुठं कुठल्या संस्थेकडून किंवा कुठल्या क्लासमधून मिळत असेल. धन्यवाद. श्रीराम समर्थ.